नाशिककरांनो सावधान! गंगापूर धरणातून तब्बल चार हजार अठरा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी अक्षरशः दुथडी भरून वाहू लागली आहे. रामकुंडातील अनेक मंदिरे पाण्याखाली गेली आहेत, तर तोंड्या मारुतीची मूर्ती आता गुडघ्यापर्यंत पाण्यात बुडालेली दिसतीये. दरम्यान, नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे, कारण गंगापूर परिसरात अजूनही संततधार पाऊस सुरूच आहे आणि विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुरामुळे एकीकडे नाशिककरांसाठी चिंतेचं वातावरण निर्माण झालं असलं तरी दुसरीकडे मराठवाड्यातील बळीराजाला मोठा दिलासा मिळणार आहे, कारण या विसर्गामुळे जायकवाडी धरणाचा साठा वाढणार असून पाण्याची टंचाई भेडसावत असलेल्या शेतकऱ्यांना हायसं वाटणार आहे. गोदावरीच्या पुराच्या या तांडवाने संपूर्ण नाशिक जिल्हा हाय अलर्टवर आला आहे आणि प्रशासन परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे.